नमस्कार, Infinity Spardha Pariksha Academy आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मॅडम, आपलं नाव?
वैष्णवी रवींद्र ओहळ.
ओके, पेपर कसा गेला?
बऱ्यापैकी चांगला गेला, म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट होता हा माझा.
बरं, अटेम्प्ट किती झाले? बरं, नाही नाही, एकूण क्वेश्चन अटेम्प्ट किती केले?
100 केले म्हणजे.
ओके, व्हेरी गुड, 100 अटेम्प्ट. खुश दिसताय तुम्ही. Okay, education background?
माझं BA complete झालं आता.
Okay okay, म्हणजे तुम्ही फ्रेशर आहेत वगैरे. ओके, एकंदरीत या 7 सेक्शनमध्ये गणित बुद्धिमत्ता कसं गेलं?
गणित बुद्धिमत्ता बऱ्यापैकी चांगलं गेलं ते, मी सोडवले बऱ्यापैकी क्वेश्चन्स वगैरे, बाकी विषय पण ऑल ऑफ चांगले केले.
बरं बरं, ओके ओके. आता तुमचं पहिलंच अनुभव होता. ओके, सरकारी योजना काय आल्या होत्या का अशा ओळखीच्या वगैरे?
सरकारी योजना अशा नव्हत्या, त्यातले एक दोन आले होते प्रश्न त्यापैकी.
बरं बरं बरं. इतिहास कसं होतं?
इतिहास चांगला होता, कारण की तो फेवरेट होता, त्यामुळे चांगला अभ्यास केला होता त्याचा मी.
बरं बरं बरं, ओके, इतिहास चांगला गेला.
हो, चांगला गेला.
ओके, एखादी क्वेश्चन आठवते
त्याच्यामध्ये समाज सुधारक वरचे आले होते, म्हणजे प्रार्थना समाजचे
समाज सुधारकावरचा? ओके, प्रार्थना समाज. ओके, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकरांचा 1800
सर्व सर्व सभेचे आले होते की त्यांची स्थापना कधी झाली होती.
सार्वजनिक सभा, सार्वजनिक सभा.
हो, सार्वजनिक प्रार्थना सभा, सत्यशोधक सभा, हा सर्व डेट लिहायची होती, म्हणजे जोड्या लावायच्या, असा प्रश्न आला होता.
ओके, हा, 1870-70. हा, सत्यशोधक समाज. ओके ओके okay okay. Madam, एकंदरीत क्वालिटी कसं होतं? काही चालू घडामोडीच्या घटने बेसिसवर होता का आपला ट्रेडिशनल पेपर होता, एकदम कन्सेप्ट बेस?
राज्यशास्त्र म्हणजे कलमाच्या ह्याच्यावरच होतं की कोणते कलम कशा संदर्भात होते.
ओके ओके, एखादी कलम आठवते?
म्हणजे ग्रामसभेसाठी कोणतं कलम आहे, 243 बरोबर.
ओके, ग्रामसभा 243 ह्याच्या ओके, त्या संबंधी आला होता.
हा हो बरोबर, 200 तर केला मी प्रश्न.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, बरं बरं, जमलं एकंदरीत तुम्हाला. ओके, आता मॅडम, आता तुम्ही जसं फ्रेशर आहात तसं भविष्यामध्ये अनेक मुलं तयारी करतात, त्यांना संदेश का द्याल, काय करायला पाहिजे?
हो, मी हा संदेश देते की माझा पण हा पहिलाच अटेम्प्ट होता, त्यामुळे न घाबरता जेवढं तुम्हाला प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न करून अभ्यास करा. आणि एवढं काय हार्ड नाहीये, म्हणजे आपण अभ्यास केलाय त्या एकंदरीतच त्यातले रिलेटेड प्रश्न येतात.
ओके ओके मॅडम, आपण थोड्या वेळामध्येच Infinity Spardha Pariksha Academy यूट्यूबला लाईव्ह येतोय, नक्की पहा. ओके, thank you so much.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.
नमस्कार सर, कसा गेला पेपर?
छान, मध्यम गेला, जास्त अवघड पण नाही, जास्त हे बी नाही.
बरं, किती अटेम्प्ट केले?
अटेम्प मी 92 अटेम्प केले.
ओके, एकंदरीत सेक्शन वाईज सांगा, इकॉनॉमिक्स कसं होतं?
इकॉनॉमिक्स मिडियम होतं, जास्त अवघड पण नव्हतं.
कन्सेप्ट आलत्या का?
कन्सेप्ट टाकलं, बेसिक ह्याच्यावर विचारलं होतं त्यांनी थोडंसं फक्त.
बेसिक विचारलं होतं. एखादी कन्सेप्ट आठवते का?
एखादी कन्सेप्ट
किंवा योजना किंवा डेटा कुठला, इकॉनॉमी सर्वेचा, बजेटचा काही?
आपल्या ह्याच्यावर विचारलं होतं, <clears throat> आपलं राज्य अन्न सुरक्षा वगैरे, त्याच्यावर दोन तीन प्रश्न आले होते तसे.
ओके ओके, हां, बरं बरं बरं. क्वालिटी कसं होतं सर?
पॉलिटी छान होतं, पॉलिटी छान केलं. मला आर्टिकल आलं होतं का, निवडणूक आयोगाचा आर्टिकल आला होता, 324 आला होता कलम.
एखादी कलम आर्टिकलवर प्रश्न आले म्हणले आलं तर 324. ओके,
पुन्हा अजून आले होते तसे आपलं मुख्यमंत्र्याविषयी होता.
बरं, इतिहास कसा होता?
इतिहास पण सोपं होतं जरा.
काय होता क्वेश्चन?
क्वेश्चन आपलं कोल्हापूरचा उठाव आला होता.
ओके, कोल्हापूर 1857चा उठाव का गडकरींचा उठाव विचारला होता?
1857च्या उठावामध्ये कोल्हापूरचे आपले जे नेतृत्व हा ते आलं होतं.
ओके, नेतृत्व चिमा साहेब कोणी केलं होतं विचारलं का? बरं बरं
पुन्हा अजून इतिहास पण सोपा होता, फक्त भूगोल बी छान होतं आपलं.
बरं. भूगोल कसं होतं सर? कसं होतं जगाचा, भारताचा, महाराष्ट्र रेशो, महाराष्ट्राचा एखादा क्वेश्चन?
नाही नाही, महाराष्ट्रावर जास्त भर दिला होता, भारताचं काय नव्हतं.
पर्वत, नद्या,
भारताचा एक क्वेश्चन होता, सिंधू नदी वगैरे असं, सतलज नदी वगैरे, त्या डोंगर हे ते विचारलं होतं, डोंगर रांग विचारलं होतं.
सिंधू नदी, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन सर, इंडस रिव्हर. हा, ओके, हा, बर.
तेवढा एकच महाराष्ट्राचा
काराकोरम, लडाख, झास्कर, पीर पंजाल असा शिकून विचारला होता काय?
हा सिक्वेन्स विचारला होता.
Okay okay. आणि
आणि आपलं करंट थोडंसं होतं, पण होतं बरं.
करंट कसं होतं सर? मुलांचं लय क्युरी आले की पेपर एक्सटेंड एक्सटेंड होत गेला ना.
नाही नाही नाही, करंट होतं थोडंसं अवघड होतं थोडंसं करंटमध्ये.
बरं, किती अटेम्प्ट झाले तुम्हाला करंट?
करंटचे मी एक 12 अटेम्प्ट मारले.
बरं, आणि एकंदरीत मला सांगा सर, तुम्ही एवढ्या लांबून प्रिपरेशनसाठी आलात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आता तुमचा एवढा मागचा अनुभव आहे, मुलांना संदेश काय द्याल किंवा तुम्ही काय चुका करताय आणि काय करू नका, तुमचा अनुभव सांगा वैयक्तिक.
मुलांना संदेश माझा वैयक्तिक एकच अनुभव मी सांगेल की मुलांनी बेसिक ह्याच्यावर भर देऊन चांगला अभ्यास करावा, एवढं सांगू शकतो.
ओके, बेसिक म्हणजे पाठ्यपुस्तकं,
आपलं NC आपल्या स्टेट बोर्ड वगैरे, कारण ती बेसिक डाटा त्यातूनच विचारला जातो.
स्टेट बोर्ड. ओके, बरं बरं. मला सांगा सर, आता हे आपल्याला 60 मिनिटात 100 क्वेश्चन अटेम्प्ट करायचे, वेळेचं कसं मॅनेजमेंट सांगाल?
हा, वेळेचं मॅनेजमेंट तुम्हाला क्वेश्चन पेपर सराव वगैरे करावंच लागणार आहे, कारण शेवटला कसं आहे, मॅथ रिजनिंग म्हणजे टाइमच पुरत नाही, कारण मलाही पुरला नाही, म्हणजे 10 राहिले तरी माझे तसे.
बरोबर, टाइमच पुरत नाही का? बरं, आता तुम्ही मॅथ विचारलं, कसं होतं रिजनिंग मॅथचा रेशो? 7-8 म्हणजे?
चांगला होता, म्हणजे जास्त अवघड पण नव्हतं, व्यवस्थित होते.
ओके, एकंदरीत क्वेश्चन 15 का 20?
पण मी एक 10 10 10 मारले, 20 20 क्वेश्चन होते, मी 10 अटेम्प्ट मारले, कारण मला टाइमच पुरला नाही बाकी नंतर.
तुम्ही 20, तुम्ही किती अटेम्प्ट केले? ओके, टाइम पुरला नाही का? चालते चालते.
तसं माझं एक 92 ह्याचा झाला अटेम्प्ट पूर्ण.
बरं, विज्ञान कसं होतं सर? Physics, chemistry, bio?
विज्ञान छान होतं, मला विज्ञान छान गेलं, कारण मी केलं होतं सर्व आपलं प्रजाती वगैरे, आपलं प्राणीसृष्टी वगैरे असं आलं होतं थोडंसं.
बरं, ओके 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 ओके, चालते. सर, आपण ह्या प्रोसेसमध्ये वगैरे बराच वेळ चाललाय, ओके रे, बरं का एक्झामची तारीख पुढे चालली आहेत वगैरे, घरून काही प्रेशर येते का? कसं मॅनेज करायला, कसं मॅनेज करायला?
हा, प्रेशर येत नाही घरी येऊन, पैशाचा वगैरे प्रेशर येतोच.
बरं बरं बरं.
हा, ते आपलं पेपर छान गेला, पेपर मस्त गेला सर.
पेपर चांगला गेला तुमचा, विश्लेषण तुम्ही चांगलं सांगितलं, तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you sir, तुम्हाला पण धन्यवाद sir, thank you.
Okay, थोड्या वेळात आपण लाईव्ह होते, नक्की बघा.
Okay, thank you sir.
धन्यवाद. चला सर, Okay okay.
हो, धन्यवाद सर.
नमस्कार मित्र, इप्पर सर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब लाईव्ह चॅनल आपलं स्वागत. सर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझे नाव विनोद सुखदेव यादव, राहणार इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, कसा गेला पेपर?
पेपर सर मॉडरेट होता, पेपर सोपा होता, पण टायमिंग जरा मॅनेज झालं नाही, त्याच्यामुळे जरा थोडं नाही का अडचण आहे आली.
ओके, बरं, आरसी सर कसं होतं?
आन्सर रायटिंग म्हणजे क्वेश्चन सोपं होते, तसं काय एवढं हे नव्हतं, पण टाईम मॅनेजमेंट झालं नाही झाल्यामुळं जरा थोडी अडचण आली.
बरं बरं, कोणत्या विषयाला जास्त वेटेज होता?
सध्या जॉग्राफीला तेवढंच, म्हणजे मॅथ्स रिजनिंग 20 मार्काला चालते, म्हणजे 23चा जसा पेपर होता तसाच 24चा बी होता.
बरं, ओके ओके. एकंदरीत आपण किती अटेम्प्ट झाले?
माझा 92 अटेम्प्ट झाला आहे, पण त्यातले 8 सोपे होते क्वेश्चन मॅथ्स रिजनिंगचे, पण टाईम मॅनेजमेंट नाही झाल्यामुळं ते सुटले नाही.
बरं. Okay okay. 2025 मध्ये पुढच्या होणाऱ्या एक्झामसाठी मुलांना काय संदेश द्याल?
मी एवढंच सांगेल, तुम्ही टाईम मॅनेजमेंटवर फोकस करा आणि ॲक्युरेसीवर फोकस करा, दुसरं काही नाही.
Okay, thank you so much sir, धन्यवाद. सर नमस्कार, पेपर कसा गेला?
पेपर तर ठीक गेला आहे सर, कारण मी आता 23ची मेन्स वगैरे दिलेली आहे ऑलरेडी, तर मला तर ठीक गेलं आहे.
ओके.
पण करंटचं तर जे आपण वाचतो ते कधी येत नाही, तर यावेळेस पण तेच झालेलं आहे.
बरं, एकंदरीत किती 18 महिन्याचं करंट कव्हर केलं होतं?
नाही सर, मी 12चंच केलं होतं.
बरं, पेपरमध्ये किती आलं होतं?
ते काय सांगता येत नाही, जाऊ आता रूमला गेल्यावर कळेल की किती मार्क आलं होतं.
इतिहास कसं होतं सर?
इतिहास ॲव्हरेज होतं सर.
ओके ओके.
हो.
जॉग्राफीमध्ये सर नद्यावर काय प्रश्न, पर्वत?
नाही, त्यावर तर असतात ना, पण त्यावेळेस प्राकृतीवर तर असतंच आहे, पण यावेळेस थोडं त्यांनी हे केलेलं, कन्सेप्च्युअल टाकलेलं आहे सब्जेक्टवर.
बरं. ओके, म्हणजे बेसिक कन्सेप्ट विचारल्या. ओके, म्हणजे वर्ल्ड जॉग्राफीला फोकस होतं.
नाही, वर्ल्ड नाही सर, वर्ल्ड नाही, महाराष्ट्र जास्त फोकस आहे आणि इंडियाचं जास्त हे केलेलं आहे सर.
बरं, महाराष्ट्रात. ओके ओके. सर एकंदरीत आपण विज्ञानला वेटेज जास्त होतं का मॅथ रिजनिंगला ह्यावेळेस?
तर मॅथ रिजनिंगला तर ॲव्हरेज 20 असतातच ना सर, आणि मॅथ विज्ञानचं तर काही जास्त हेच नाही, मी तर केलेलं नाही ते, <laughs> त्यामुळे नाही सर.
बरं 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 बरं. वेळ पुरला?
हो सर, वेळपूरला माझे स्थिर आहे.
बरं, आपण मागच्या मेन्सचा अनुभव आहे, सबंध महाराष्ट्रातील भविष्यात तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
संदेशचं तर तितकं तर काय आयडिया नाही, कारण माझ्याकडे काही इतकी मोठी काही हे नाही, मेन्सचं म्हणजे एकच मेन्स दिलेली.
नाही नाही, म्हणजे वेळेला प्रॅक्टिस करायला पाहिजे का, MCQ जास्त वगैरे असं काही?
MCQ तुम्ही सोडवायलाच पाहिजे ऑब्विसली, आणि तुमचं टाइम मॅनेजमेंट व्हायला पाहिजे सगळ्यात अगोदर तर तुमचं.
Okay
हो Sir.
okay okay. Thank you so much sir. Sir नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव अक्षय कोकाटे.
ओके.
आजचा पेपर एकदम म्हणजे एक 70-40 पेपर होता, सॉरी 60-40 पेपर होता.
बरं. ओके.
हिस्ट्री, जॉग्राफी एकदम बऱ्यापैकी रयत प्रबोधनी घेतलेल्या टेस्ट सिरीजमधलं म्हणा किंवा वन डेमधलं बऱ्यापैकी आलं होतं.
बरं बरं.
पॉलिटी 15पैकी ज्यांनी एक 2 महिने जरी अभ्यास केला तरी तो 10+ मार्क घेऊ शकतो.
ओके.
आणि मॅथ रिझनिंग एकदम म्हणजे असं टफ पण नव्हतं आणि लय सोपं पण नव्हतं, एकदम मिक्सिंग होतं.
बरं बरं. चालू घडामोडी कसं होतं?
चालू घडामोडी बऱ्यापैकी होतं.
बरं.
असं जास्त परिक्रमा म्हणा किंवा सिम्प्लिफाईड ह्याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न आले होते.
ओके. बरं, वेळ पुरला?
हा वेळ पुरला.
किती अटेम्प्ट झाले?
अटेम्प 80+ अटेम्प्ट
बरं, काय कन्सेप्ट पेपर होता का?
आहे. फॅक्च्युअल बऱ्यापैकी होता. क्वालिटीमध्ये कलम वगैरे एकदम basic, direct on the point उत्तर होते.
बरं, एक छोटासा संदेश, आपला अनुभव.
अनुभव पेपरला आता बऱ्यापैकी पेपरला बसणाऱ्यांची संख्या जवळजवळ 3 लाखाच्या घरात होती, पण एक ॲव्हरेज पेपर होता, एकदम असा टफ पण नव्हता आणि एकदम सोपा पण नव्हता.
बरं. भविष्यात तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
MPSC करताना आधी बेसिक गोष्टी सगळ्या क्लिअर केल्या पाहिजेत, कन्सेप्ट क्लिअर केली पाहिजे आणि मग त्या गोष्टीत जास्त प्रयत्न केला पाहिजे.
Okay, thank you so much sir. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार सर. माझं नाव प्रशांत बाळू मोरे, मी मूळ देवगावचा आहे.
बरं, पेपर कसा गेला?
पेपर सर खूप छान होता यावेळेस.
बरं
हां, थोडं जरा एक 30% वेगळं होतं, म्हणजे नवीन आलं होतं एक, पण 70% सगळं सिलेबस सगळं सोपं होता.
बरं बरं, ओके. सर, शेवटच्या याच्यामध्ये आता आपण पेपर एक्सटेंड एक्सटेंड होत होता, याचा या एक्सटेंड झाल्याचा काही परिणाम झाला?
नाही, असं तसं वगैरे असा परिणाम वगैरे काही झाला नाही. जे आपलं रेग्युलर जे रुटीन चालू होतं त्यानुसारच पेपर चांगला होता आणि आज अपेक्षित होता.
बरं, ओके,
तर नवीन एवढा दिवस गॅप पडला एक वर्षाचा, एक वर्षानंतर कंबाईन झाली, त्यामुळे नवीन काय असं अवघड येतोय का, पण तसं वगैरे काय झालं नाही.
बरं बरं
एक 30%च फक्त पेपर आहे ना, थोडं म्हणजे नवीन होतं काहीतरी, अवघड पण नाही म्हणता ना, लॉजिक बेसवर ते पण सोडवता आलं, म्हणजे बरं होतं, चांगला होता पेपर.
बरं ओके ओके, बरं. आपला अनुभव काय सांगाल, काय करायला पाहिजे मुलांनी भविष्यात समजा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना संदेश?
भविष्यातले जे मुलांनी आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळी सगळे म्हणतात की तुम्ही PYQ करा, PYQ करा, पण माझं मत असं आहे तुम्ही आहे ना प्रत्येक टॉपिकचे कन्सेप्ट क्लिअर करा.
ओके
जर कन्सेप्ट क्लिअर करा आणि PYQ आहे ना जे अनालिसिस न करता ते आहे ना पाठ करा, म्हणजे इन फ्युचर जर कधी तुम्हाला जर त्याचा कोणता क्वेश्चन विचारला तर तुम्हाला तो लिहिता आला पाहिजे किंवा तिथं दाखवता आला पाहिजे.
ओके, बरं, ओके,
बाकी फक्त एवढंच म्हणेन की मी कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करा, कन्सेप्ट क्लिअर केले ना खूप सोपा पेपर जातो.
बरं, ओके ओके. सर, चालू घडामोडीला काय करायला पाहिजे आता?
आणि
आज एकंदरीत चालू घडामोडी किती मागचं किती 18 महिने 12 महिने?
मी एक वर्षाच्या आधी केलं ह्याच्या, पण एक 2-3 प्रश्न फक्त आले, म्हणजे सोपे झाले.
बरं
बाकीचे चालू घडामोडीचं मी एवढंच सांगेन की ते ना वास्ट आहेत चालू घडामोडी, त्याचा अंदाज आत्तापर्यंत कुणाला बांधता पण आला नाही आणि तो बांधू शकत नाही.
बरं बरं
अकॅडमीचे सगळे जे घेतात ते घेतात बरोबर आहे, पण ते काय होतं एक त्याचा एक वेळ समजतो आपल्याला कसं जायचं, पण ते अनपेक्षित आहे चालू घडामोडी.
बरं. एकंदरीत आता आपण रिजनिंगला आणि मॅथला याच्यामध्ये वेटेज कसं होतं सर?
रिझनिंग आणि मॅथ्स माझ्या मतानुसार खूप सोपा होता वेळेस, खूप म्हणजे खूप सोपा होता.
बरं बरं
एकदम असं न प्रॅक्टिस केली असेल तर तोंडी पण सोडू शकतो, एवढं सोपं रिझनिंग आणि मॅथ्स चालू होतं.
बरं
म्हणजे एक्झाम्पल म्हणलं तर काळकामावर आला होता, आग रेल्वेच्या ह्याच्यावर 2 क्वेश्चन आले होते, परत तो डायग्राम होता सर्कलचा त्याच्यावरती आले होते, असं म्हणजे अजून भरपूर ह्याच्यात आले होते क्वेश्चन.
बरं बरं, ओके, बरं, ओके.
छान होता रिझनिंग, मॅथ्स रिझनिंग खूप छान होता.
मुलांना आता एकंदरीत शेवटचा प्रश्न, मुलांना भविष्यात 25-26ला तयारी करणं काय संदेश द्याल आपल्या माध्यमातून की भविष्यात त्यांच्या चुका होऊ नये?
पेपर खूप अवघड नाहीये पहिली गोष्ट, आणि आयोग पण आता अवघड काढत नाहीये, फक्त तुमची क्लॅरिटी असली पाहिजे.
बरं
जो टॉपिक आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही बेसिक मध्ये पूर्ण आहे ना समजून घेतलं टॉपिक कसं करायचं, एवढं जरी तुम्हाला समजलं ना तर इन फ्युचर तुम्हाला कोणत्याच फील्डमध्ये म्हणा किंवा कोणत्याच आहे ना एक्झाममध्ये असं डिफिकल्ट वाटणार नाही.
बरं, ओके सर, आपण पेपरचं अनालिसिस थोड्या वेळामध्येच करतोय. Infinity Spardha Pariksha Academy चं नक्की युट्यूबचे.
हो, मी फॉलो करतो सर तुम्हाला, सर इन्फिनिटी फॉलो करतो.
हां, एक मिनिट. इन्फिनिटी पाहता का?
आणि नाशिकमध्ये सर आहेत, मला नाव आठवत नाही सॉरी त्यांचं, पण मी त्यांना मी फॉलो करतो इन्फिनिटीला, आणि खूप छान अकॅडमीचं आहे.
बरं, हां, Revnath Nale sir. Okay okay, thank you so much sir. Okay,
मी जे स्ट्रक्चर आहे आपलं म्हणजे एक्झामचं कसे प्रिपरेशन करायचे काय, मी ना इन्फिनिटीलाच फॉलो करतो.
बरं, okay okay, thank you so much sir.
चालेल, Okay sir.